महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. बाळामामा तुम आगे बढ़ो. आज दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी तसेच महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे प्रचंड बहुमताने विजयी झाले आहेत. लाखाच्या फरकाने ते या ठिकाणी विजयी झालेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीसाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यांनी रात्रीचा दिवस करून जी मेहनत घेतलेली आहे त्याचंही यश आहे. ज्या सध्याच्या सरकार आहे, भारतीय जनता प्रणित सरकार जे आहे त्याच्या विरोधात आणि दहशतवादाच्या विरोधात जे लोकांनी काम केलेलं आहे, लोकांना महागाईचा जो त्रास झालेला आहे त्या सर्वाचा हा परिपाक असून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे प्रचंड बहुमताने निवडले झालेत. त्याबद्दल मी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचे आभार मानतो.
लोकसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा लाखाच्या फरकाने आज विजय झालेला आहे. मी शिवसेना शिवसेनेच्या वतीनं मामांचं हार्दिक अभिनंदन करतो. हा खऱ्या अर्थानं जनतेचा विजय आहे. जनतेने हातात घेतलेली निवडणूक, देशामध्ये असलेली महागाई, देशामध्ये असलेली बेरोजगारी आणि सातत्यानं ईडी सीडी इन्कम टॅक्सच्या दबावाखाली असलेली जनता आज सर्व त्रासाला कंटाळून आज त्याचं मतदानात नेहमी उद्धव साहेबांनी सांगितलं आहे का आम्हाला जनतेच्या न्यायालयात न्याय मिळेल. आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं जर परिवर्तन आपण पाहिलं, देशातलं परिवर्तन पाहिलं तर जनतेने ही निवडणूक हातात घेऊन आज मोठा विजय महाविकास आघाडीला आणि इंडिया अलायन्सला दिलेला आहे.